नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामाचे प्रकार पाहणार आहोत. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम म्हणजे काय ते पाहिले होते. चला तर मग आज आपण सर्वनामाचे प्रकार पाहूया. सर्वनामाचे मुख्य 6 प्रकार आहेत. त्यातील पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. यामध्ये उदाहरणार्थ मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते या प्रकारचे सर्वनाम येतात. या पुढचा दुसरा सर्वनामाचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. यामध्ये हा, ही, हे, तो, ती, ते, हे, ह्या, ही, ते, त्या, तेथे, येथे हे शब्द येतात. हे सर्व सर्वनाम आहेत. त्यानंतर पाहूयात आपण तिसरा सर्वनामाचा प्रकार, तो म्हणजे संबंधी सर्वनाम. यामध्ये जो, जी, जे, ज्या अशा प्रकारचे सर्वनाम येतात. या पुढचा आहे चौथा आत्मवाचक सर्वनाम. यामध्ये आपण, स्वतः अशा प्रकारचे सर्वनाम येतात. पाचवा सर्वनामाचा प्रकार आहे अनिश्चित सर्वनाम. यामध्ये कोण, काय असे सर्वनाम येतात. आणि शेवटचा म्हणजे सहावा सर्वनामाचा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. यामध्ये कोण, काय, कोणाला, कोणी अशा प्रकारचे सर्वनाम येतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? त्याचबरोबर तुमच्यासाठी जाता जाता एक सोपा प्रश्न, तुम्हाला माहीत असलेले सर्वनाम खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.